नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरता एक अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेऊन आलेलो आहे. राज्यातील या कर्मचाऱ्यांच्या दरमहा भत्त्यामध्ये वाढ करण्याबाबत अखेर वित्त विभागाकडून शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजीची ही नवीन अपडेट आहे. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. याकरिता व्हिडिओवर पहिल्यांदा आला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा जर आला असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा, कारण तुमच्या या सबस्क्राईबमुळे मला प्रोत्साहन मिळालं आणि अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चॅनलवरून मिळत राहतील. हा मित्र हो, एक विनंती राहील की कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ बघता, आपल्या जिल्ह्याचं नाव कमेंट सेक्शनमध्ये जाऊन नक्की लिहा, कारण यामुळे मला आपले व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यात बघितले जातात याचा एक अंदाज येईल. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांच्या लिपिक संवर्गास दरमहा ठोक भत्ता अनुज्ञेय करण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. मंत्रालय हे राज्याच्या प्रशासकीय मुख्यालयाचे ठिकाण असून हे राज्याच्या प्रशासकीय कारभार त्याचबरोबर धोरण ठरवले जाते. त्यामुळे मंत्रालयीन कामकाजाचे विशिष्ट स्वरूप लक्षात घेऊन राज्य शासनाकडून असा निर्णय घेण्यात येत आहे की मंत्रालयीन सर्व प्रशासकीय विभागातील लिपिक टंकलेखक संवर्गासह दरमहा 5000 रुपये इतक्या रकमेच्या ठोक भत्त्याचे प्रदान करण्याकरिता खालील अटीच्या अधीन राहून मान्यता देण्यात येत आहे. यामधील मंत्रालयातील लिपिक टंकलेखक हे संवर्गबाह्य बदलीने, प्रतिनियुक्तीने किंवा कायमस्वरूपी नियुक्तीने इतर क्षेत्रीय कार्यालयात, विभागात, जिल्ह्यात गेले असल्यास त्यांना सदर दरमहा ठोक भत्ता अनुज्ञेय होणार नाही. तसेच लिपिक टंकलेखकास सहाय्यक कक्ष अधिकारी पदावर स्थानिक नियमित पदोन्नती मिळाली असल्यास त्यानंतर लगतच्या महिन्यापासून सदर ठोक भत्ता अनुज्ञेय होणार नाही. तसेच सदर लिपिक संवर्गाच्या रजा खाती देय व अनुज्ञेय रजा शिल्लक असल्यास संबंधित रजा कालावधीसाठी त्याला सदर ठोक भत्ता अनुज्ञेय असेल. तसेच एका कॅलेंडर महिन्यात 15 अथवा त्यापेक्षा अधिक कालावधीसाठी असाधारण रजा असल्यास त्या महिन्यात ठोक भत्ता अनुज्ञेय होणार नाही असे नमूद करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर निलंबन कालावधीचा सदरचा भत्ता अनुज्ञेय होणार नाही. तसेच लिपिक टंकलेखक हा विभागीय सहाय्यक कक्ष अधिकारी परीक्षा उत्तीर्ण होऊन त्याची सहाय्यक कक्ष अधिकारी पदावर नियुक्ती झाल्याच्या लगतच्या महिन्यापासून त्याला सदर भत्ता अनुज्ञेय होणार नाही. त्याचबरोबर सदर कर्मचारी सेवेत लागल्यापासून ज्या दिनांकात सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या 3 लाभाच्या योजनेनुसार 10 वर्षाची नियमित सेवा पूर्ण होईल त्यानंतर लगतच्या महिन्यापासून सदर ठोक भत्ता अनुज्ञेय होणार नाही. या संदर्भातील वित्त विभागाकडून 5 फेब्रुवारी रोजी निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय मी तुम्हाला स्क्रीनवर स्क्रोल करून दाखवतोय, तुम्ही ते वाचू शकता. आणि या जर काही अडचण असेल तर मित्र हो, तुम्ही कमेंट्स करून नक्की लिहा. बंधूंनो, आपण आपल्या कोणत्या जिल्ह्यातून ह्या व्हिडिओ बघता ते एकदा लिहाल तर मला आपला व्हिडिओ किती कुणापर्यंत पोहोचतोय याचा एक अंदाजा येईल. मी विनंती आहे मित्र हो की चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण सबस्क्राईब करणे तुमच्याकरिता मोफत आहे, परंतु आमच्याकरिता मात्र हे प्रोत्साहन आहे. तर तुम्ही यूट्यूब, व्हॉट्सअप, फेसबुक चॅनलला आपण फॉलो करू शकता, जेणेकरून अशा प्रकारचे अपडेट मिळत राहतील. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.